सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय gramsevak bharti 2025. बघा, बरेच जण विचारतायत एक्झाम कधी होईल. एक्झाम माहित नाही, पण 2025 मध्ये एक्झाम होईल, जाहिरात येईल, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी तयारी करतो आहे. तांत्रिकचा सराव पेपर आहे हा. थोडे वेगळे प्रश्न आहेत, काही प्रश्न आधीचे रिपीट सुद्धा मी घेतोय, पण बरेचसे प्रश्न नवीन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. abhyas katta app आहे, ग्रामसेवकची नवीन बॅच सध्या गुढीपाडवा, रमजान ईद निमित्ताने सध्या ऑफरमध्ये बॅचेसला प्रवेश चालू आहे. तुम्ही जाऊन जॉईन करू शकतात. हा नंबर आहे, कोणाला काही अडचण असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, ज्यांना ग्रामसेवक भरतीच्या बॅचबद्दल अधिक माहिती पाहिजे आहे. भारतामध्ये कृषी क्षेत्रासाठी नियोजन करण्यासाठी कोणता आयोग कार्यरत आहे असा प्रश्न आहे. कृषी क्षेत्रासाठी बघा, नीती आयोग, कृषी आयोग, राष्ट्रीय कृषी संशोधन परिषद, भारतीय अन्न महामंडळ. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता हे फसवणारं काय आहे ते सांगतो मी तुम्हाला. आपलं काय वाटतं, कृषी क्षेत्र आहे म्हणजे कृषी आयोग असेल, पण इथे घोळ आहे. उत्तर नीती आयोग आहे. का? नीती आयोगाला आपण थिंक टँक मानतो. काय? थिंक टँक म्हणतो. आणि या नीती आयोगामध्ये ना अनेक विषय आहे, म्हणजे सध्या सगळ्यात पॉवरफुल बॉडी जर काय असेल देशामधली तर ती नीती आयोग आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान आहेत. ओके, एक धोरण निर्माण करणारी, संस्थात्मक विचारमंथन करणारा मंच म्हणून आपण याच्याकडे बघतो. आणि मग हा नीती आयोग जो आहे त्या नीती आयोगामध्ये कृषी क्षेत्रावर सुद्धा एक विशेष फोकस केला जातो. तो आयोग त्या ठिकाणी काम करतोय. आता याच्यात बघा, उत्तर याच्यानुसार द्यावं लागणार आहे. इथे खरं म्हणजे कृषी मूल्य आणि किमती आयोग असा एक वेगळा आयोग आहे, पण तो फक्त किमती ठरवण्यासाठी आहे, त्याच्यामुळे तिथे तुम्ही फसू शकतात. या परिषदा, अन्न महामंडळ याचे स्पेसिफिक उद्देश आहेत. हरित क्रांतीचे जनक भारतामधले, मला वाटतं चुकण्याचा विषय नाहीये, doctor Ambedkar, doctor M S Swaminathan, doctor Vasant Govind Ukirde, doctor Verghese Kurien. यामधले दुग्ध क्रांतीचे जनक, भारतीय हरित क्रांतीचे जनक दोन तर आम्हाला माहीतच असतात. ओके, उच्च उत्पन्न देणारे ज्या बियाणे होते, हाय यील्डिंग व्हरायटीज आपण ज्याला म्हणतोय, त्या संदर्भात यांनी फार महत्वाचं काम केलं होतं डॉक्टर MS Swaminathan यांनी, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. डॉक्टर वर्गीस कुरियन, दुग्ध क्रांती, दुधाचा महापूर. शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदानित कर्ज कोणत्या योजने अंतर्गत दिले जाते? बघा, शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदानित कर्ज कोणत्या योजनेअंतर्गत दिले जाते? इंटरेस्टिंग आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, आत्मनिर्भर कृषी योजना, जल जीवन मिशन, शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदानित कर्ज. इंटरेस्टिंग आहे, अशा प्रश्नाचे उत्तर देता आली पाहिजे बरं. हे कृषी संदर्भातल्या योजना असं तुम्ही याला म्हटलं तरी काही बिघडणार नाही. ओके, महत्वाचं आहे. शेतकऱ्यांना जलसंधारण आणि सूक्ष्म सिंचन पद्धती, ज्यामध्ये ठिबक येतं आणि तुषार येतं, याला प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना सुरू झाली. इथे पाण्याची बचत आहे आणि उत्पन्नामध्ये वाढ सुद्धा आहे. कृषी सिंचन योजना म्हणणार की फसल बीमा योजना म्हणणार? बघा, सरळ नावातच जे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आपण तिला म्हणतो आहे. पुढे जातो मी.
कोणती पीक? बदलणारी पिकं म्हणून ओळखले जातात. बघा, कॅश क्रॉप कशाला म्हणतो आम्ही? कॅश क्रॉप तांदूळ, गहू, कापूस, ऊस, ज्वारी, बाजरी, हरभरा, तूर, म्हणजे याला नगदी पिकं म्हणूया आपण. विकायचं, पैसा घ्यायचा. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विक्रीसाठी जी मुख्यत्वे घेतली जाते त्यामध्ये मग तुमच्या समोर इथे कापूस आणि ऊस ऑप्शनमध्ये आहे, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला विचारलं तर तंबाखू आहे, चहा आहे. सरळ सरळ व्यापारी हेतूने या पिकांचं म्हणजे काही घरी खाण्यासाठी वगैरे आपण वापरत नाही, लक्षात घ्या. कॉफी असेल, मसाले असेल, ही नगदी पिकं आहेत. ओके, त्याला कॅश क्रॉप असं म्हटलं जातं, नगदी पिके असा इथे एक शब्द प्रयोग पाहिजे. पुढे जातोय, शब्द पाहिजे. कोणता मृदा संवर्धनाचा प्रकार आहे? बघा, सॉइल कन्झर्वेशन आपण त्याला म्हणतोय. मृदा संवर्धनाचा प्रकार कोणता आहे? आंतरमशागत, जलसंवर्धन, गादी वाफे पद्धत. वरील मृदेची जी धूप होते आहे ती कमी झाली पाहिजे, मृदेचं संवर्धन झालं पाहिजे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्यामध्ये आंतरमशागत येते का? येस, म्हणजे ते नांगरणी असेल, वखरणी असेल, सगळ्या बाबी जलसंवर्धन आहे, पाणी जास्त वाहून जाऊ नये. त्याच्यानंतर गादी वाफे पद्धत आहे. वरील सर्वच या ठिकाणी बरोबर म्हणावं लागेल. म्हणजे जमिनीची सुपीकताही राखायची आहे आणि जमिनीची धूप कमी सुद्धा करायची आहे. ठिबक सिंचन पद्धतीचा मुख्य फायदा कोणता आहे? बघा, ठिबक सिंचन पद्धत, पाण्याची बचत होते, उत्पादन कमी होत आहे, जमिनीमधील क्षारता वाढते, खतांचा अपव्यय वाढतो आहे. ठिबक सिंचन पद्धतीचा मुख्य फायदा कोणता आहे? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, ठिबक सिंचन मध्ये काय होतंय, थेट मुळांपर्यंत पाणी जाते, पहिली गोष्ट. ओके, त्यामुळे पाण्याची बचत होते आणि पिकाचं उत्पादन वाढते. दोन गोष्टी त्या ठिकाणी काय दिलंय तुम्हाला, पाण्याची बचत होते, उत्पादन कमी होणार असं तर होणार, ती वाढणार आहे, क्षारताही कमी होणार आहे, खताचा अपव्यय टाळणार आहे, नेमकं उलट. जैविक शेतीमध्ये कोणत्या प्रकारची खतं वापरली जातात? बघा, नावातच जैविक शेती आहे. आता जिथे जैविक शेती असेल तिथे कोणत्या प्रकारची खतं? रासायनिक, हरित, केवळ युरिया, कीटकनाशके. 7 नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर आहे. आता जे नत्र स्थिरीकरण करणारे आपण म्हणतोय ना जैविक खतं, जे वनस्पती असतात त्याच्यापासून मग त्यामध्ये कंपोस्ट असेल, गांडूळ असेल, या खतांचा सुद्धा, हरित खतांचा, ज्याला मी आता तुम्हाला जे म्हटलो त्यांचा समावेश त्याच्यामध्ये होतो आहे. ती खतं काय, हरित खतं, नत्र स्थिरीकरण करणारी खतं जी आहे त्याला आम्ही जैविक स्थिरीकरण असं म्हणतो आहे, जैविक शेती असं म्हणतोय, माफी असावी. एकात्मिक कीड व्यवस्थापन IPM कोणत्या उद्देशाने वापरलं जातं? हा प्रश्न भारी आहे. तुम्हाला आहे ना ग्रामसेवकला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न येणार आहे. तुम्ही जेवढे जास्त सराव पेपर सोडवाल, मी तुम्हाला या सगळ्या PDF तुमच्या बॅचमध्ये देतोय, कृषीच्या स्वतंत्र नोट्स सुद्धा मी देतोय. ज्यांनी ग्रामसेवकच्या बॅचला ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांना वरती नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही तुमचं हे करा, मेसेज करून द्या, रिसिप्ट वगैरे पाठवा, तुम्हाला नोट्स सगळ्या भेटून जाईल तांत्रिकच्या आणि मराठी इंग्लिश जीकेच्या. बघा, एकात्मिक कीड व्यवस्थापन काय आहे? पीक उत्पादन कमी करणे. हे कमी असतं का हो कधी?
हे तर लॉजिकल आहे, तुम्ही कट करणार. किडींच्या संख्येवर प्रभावी नियंत्रण, बघा किडांवर नियंत्रण, जमिनीची धूप होऊ देणे, जमिनीची क्षारता, बघा हे म्हणजे ऑप्शन असे ना सरळ कट करता येतात, सरळ कट करता येतात. उत्तर 2 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. सेंद्रिय शेतीचा मुख्य फायदा कोणता आहे? ऑर्गॅनिक फार्मिंग आपण त्याला म्हणतोय. बघा सेंद्रिय शेती मुख्य फायदा, जमिनीची सुपीकता वाढते, रासायनिक खतांचा जास्त वापर होतोय, उत्पादनावर विपरीत परिणाम होतोय, पिकांना जास्त रोग होत आहेत. म्हणजे ऑप्शन एवढे सोपे आहे ना, तुमचं काम सोपं करता येते. सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक फार्मिंग, 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. थोडक्यात काय, रासायनिक पदार्थांचा आम्ही वापर या ठिकाणी करत नाहीये, नैसर्गिक खतांचा वापर या ठिकाणी करतोय, जमिनीची सुपीकता वाढवतोय, दीर्घकालीन शेतीला आम्ही चालना या ठिकाणी देतो आहे. कृषी क्षेत्रामध्ये वापरण्यात येणारी जी ब्ल्यू रेव्होल्युशन आहे या संकल्पनेचा संबंध कोणत्या उत्पादनाशी आहे? बघा ब्ल्यू रेव्होल्युशन कृषी क्षेत्रामधली दुग्ध उत्पादन, मासे उत्पादन, हरित उत्पादन, खत उत्पादन. ब्ल्यू निळी क्रांती म्हणतोय आपण, कशाशी संबंधित आहे? थोडस इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. ब्ल्यू रेव्होल्युशन कशाचं उत्पादन वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा आम्ही वापर करतोय. मुख्यत्वे मत्स्यपालनामध्ये, मासे उत्पादनामध्ये ही क्रांती आपण म्हणजे त्या ठिकाणी तो शब्द वापरत असतो. सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढवायचं आहे आम्हाला जमिनीमधलं, आम्ही काय वापरणार? बघा नत्र, कंपोस्ट, गंधक, लोह. जमिनीमधील सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढवण्यासाठी आम्ही काय वापरणार? प्रश्न क्रमांक 11 तुमच्या समोर आहे. कोणतं खत वापरणार? नत्र वापरणार, गंधक वापरणार, लोह, कंपोस्ट खताचा वापर आम्ही करणार. 11 नंबरचा प्रश्न आहे. कंपोस्ट म्हणजे काय? सेंद्रिय पदार्थाचं कुजवून तयार केलेलं जे खत आहे ना त्याला आम्ही कंपोस्ट खत म्हणतो. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आहे, जमीन पोषक सुद्धा होते आहे, माहीत असलं पाहिजे. खालीपैकी कोणतं एक औद्योगिक पीक आहे? बघा हॉर्टिकल्चरल पीक आम्ही कशाला म्हणतोय? ज्वारी, केळी, गहू, बाजरी. औद्योगिक पीक कोणता आहे? आता हा औद्योगिक हा शब्द, हॉर्टिकल्चरल हा शब्द महत्वाचा आहे आपल्याकडे. इंग्लिश शब्द तुम्हाला बरेच वेळेस ना ट्रान्सलेशन दिसतं आणि मग त्या ट्रान्सलेशनमुळे आमचा घोळ होतो आहे. ओके, औद्योगिक पिकं म्हणजे काय? थोडेसे कमर्शियल म्हणूया आपण त्याला. ओके, फळं, भाजीपाला या औद्योगिक पिकांमध्ये येतं. मग फळांमध्ये सफरचंद येतं, केळी येतं, फुलांमध्ये गुलाब, झेंडू येतो, भाजीपालामध्ये टोमॅटो, कोबी येते. आता इथे जर बघितलं ना, हे केळी औद्योगिक या थोडासा नगदी स्वरूपातच म्हणूया आपण त्याला, पण याला शब्द वेगळा हॉर्टिकल्चरल, थोडंसं पालेभाज्यायुक्त असं आपण त्याला एक शब्द वापरू शकतो. पालेभाजी पीक. कृषी उत्पन्न बाजार समिती जी असते APMC, याचा मुख्य उद्देश काय? कृषी उत्पन्न बाजार समिती शेतमालाचा रास्त दर मिळवून देणे, शेतकऱ्यांची जमीन खरेदी करणे, शेतीसाठी अनुदान देणे, रासायनिक खत विक्री करणे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचा मुख्य उद्देश काय आहे? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा यासाठी बाजारपेठेचं नियमन करणारी संस्था आहे ना, ही आहे. जमीन खरेदीचा विषय नाही, अनुदान देण्याचा विषय नाही, खत विक्रीचा विषय नाहीये, शेतमालाचा रास्त दर मिळवण्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांनाही व्यवस्थित दर भेटावा, ग्राहकांना सुद्धा, म्हणजे दोघांचं आहे ना कुठेतरी ते समतोल साधण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समिती करते. भारतामध्ये खरीप हंगाम कोणत्या कालावधीत असतो? October, March, June, September, December, April, April, June, खरीप हंगाम. भारत हा देश आहे, मला वाटतं चुकण्याचा विषय नाहीये. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरीप हंगाम जो पावसावर अवलंबून आहे त्या कालावधीमध्ये खरीप पिकं घेतली जातात. कापूस असेल, तांदूळ असेल, मका असेल, असे पिकं घेतली जातात. मुख्यत्वे कोणत्या कालावधीमध्ये? तर जूनला आपण बघतोय मान्सून येतो आहे. जून पासून सप्टेंबर पर्यंत हा कालावधी आपल्याला मुख्यत्वे जाणवतो, म्हणजे असतो खरीप हंगामाचा. पुढे रब्बी, त्याच्यानंतर रब्बी नंतर पुन्हा उन्हाळी एक पिकांचा एक हंगाम सुद्धा असतो. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? बघा, भूजल पातळी वाढवणे, औद्योगिक क्षेत्राचा विकास करणे, नवीन शहरं वसवणे, महामार्ग बांधणे. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम 15 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय करतो आम्ही याच्यातून? पावसाचं पाणी साठवतो आहे आणि मग ते जल पुनर्भरण नावाचं एक तुम्ही कन्सेप्ट ऐकली असेल, ओके, ते आपण करतोय. आणि त्याच्यातून काय होतंय? त्याच्यातून भूजल पातळी वाढते. तुम्ही जर बघितलं, मी आता गेलो होतो एका जिल्ह्यामध्ये फिरायला, तिथे बोरवेलची संख्या खूप जास्त आहे, म्हणजे पाण्याची पातळी खाली गेली, ती वाढवायची आम्हाला. पुढे कोणतं पीक आहे? जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी हरित खत म्हणून वापरलं जातं. मका, मूग, तांदूळ, गहू. हरित खत बघा, मी आत्ता वरती उल्लेख केला हरित खताचा, म्हणजे डाळींची पिकं जी असतात ना ती या ठिकाणी जे नत्र स्थिरीकरणासाठी उपयुक्त ठरतात. मग त्यामध्ये कोणकोणते येतात ते मला तुम्ही सांगा. या ठिकाणी ऑप्शन एकच बरोबर आहे, ते म्हणजे मुगाचं पीक. खरं म्हणजे त्याचे जे हे असतात ना, त्याची ती पानं असतात ना, त्याच्यामध्ये असतात ना ते सगळं, त्याचे मुळं आणि त्याचे पानं दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान जे आहे NFSM कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलं? नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन म्हणतो त्याला, 2000, 2007, 14, 96. आणि हा या प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे. अन्न धान्याचं उत्पादन वाढवणे आणि अन्न सुरक्षेला चालना देणे अशा दोन गोष्टी याच्यामध्ये आहे. कधीपासून? 2007 पासून या ठिकाणी ही सुरुवात करण्यात आलेली आहे. जमिनीची तपासणी करून कोणता घटक मोजला जात नाही.
जमिनीची तपासणी करून कोणता घटक मोजला जात नाही असं म्हटलेलं आहे. बघा, नत्र, स्फुरद, पाण्याची प्रत, कार्बन डायऑक्साईड. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. आता तीन घटक आहेत, एक नाहीये. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, जमिनीची तपासणी करतोय आम्ही, नत्र मोजतो, स्फुरद मोजतो, कार्बन डायऑक्साईड सुद्धा मोजतो. पाण्याची प्रत त्याच्यासाठी वेगळ्या चाचण्या त्या ठिकाणी आहेत, लक्षात ठेवा. पुढे जातोय. पिकांसाठी उन्नत बियाणं कोणत्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाते? उन्नत बियाणं, हाय येल्डिंग जे म्हणतो ना आपण, उच्च प्रतीचं बियाणं कोण? ICAR, भारतीय reserve bank, state bank of India, केंद्र सरकार. उन्नत बियाणं. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोण? केंद्र सरकारची ती संस्था आहे, कृषीचं संशोधन सुद्धा करते आणि चांगलं बियाणं सुद्धा उपलब्ध करून देते, ती भारतीय कृषी संशोधन परिषद आहे. कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर करून हवामान अंदाज व कृषी उत्पादनासाठी मदत मिळेल? बघा, हवामानाचा अंदाज कळतोय, कृषी उत्पादनासाठी सुद्धा मदत होते. सौर ऊर्जा, उपग्रह तंत्रज्ञान, पारंपरिक पद्धती, औद्योगिक यंत्रणा, काही ऑप्शन तर सहज कट होत आहेत तुमच्याकडून, बरोबर आहे ना? बघा, पारंपरिकचा विषय तर येत नाही, सौर ऊर्जेचा तिकडे काही संबंध नाहीये. मग राहिला विषय उपग्रह तंत्रज्ञान इथे जास्त उपयुक्त आहे. हवामानासाठी उपग्रह, सॅटेलाइट्स स्पेशल त्या ठिकाणी आपण बघतोय, हवामानासंदर्भात आपण पाठवलेले आहेत, त्याचा या ठिकाणी जास्त फायदा होऊ शकतो. बघा, ग्रामसेवक भरती, आणि मी तुम्हाला याच्या शेवटी आन्सर की जोडलेली आहे शॉर्टमध्ये, त्याचे शॉर्ट म्हणजे थोडेसे डिटेल्समध्ये अनालिसिस सुद्धा दिलेले आहेत. आणि ही PDF तुम्हाला abhyas katta ॲपवर ग्रामसेवक भरतीच्या कोर्समध्ये अवेलेबल होईल. वनरक्षक वनसेवकची बॅच सुद्धा चालू आहे. ग्रामसेवकची विजेता बॅच नवीन सुरू केली आहे. आता काही जण म्हणतील, सर बॅच सुरू होऊन जास्त दिवस झाले असेल, आम्ही कसं जॉईन करू? तर तुम्हाला यापूर्वीचे सर्व लेक्चर हे रेकॉर्डेड स्वरूपात बघता येतील. ही बॅचच रेकॉर्डेड प्लस लाईव्ह आहे. जेवढे लाईव्ह घेता येईल तेवढे घेता येतील, ते सुद्धा रेकॉर्डेड बघता येतील. पुढचे लाईव्ह होत राहतील. तुम्ही समजा 4 महिन्याची बॅच घेतली, तुम्हाला 4 महिन्याच्या कालावधीत आधीचे सगळे लेक्चर बघता येतील. एक लेक्चर किती वेळा बघा आणि पुढचे जेवढे त्या कालावधीत लाईव्ह होतील, रेकॉर्डेड अपलोड होतील, ते सुद्धा बघता येतील. कृषी घटक पूर्ण घेतोय, त्याच्या नोट्स देतोय, लेक्चर घेतोय, इंग्रजी, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं सगळं या ठिकाणी. आणि 10 PM ला आपण मुख्यत्वे लाईव्ह येतोय. काही लाईव्ह 2-3 परीक्षांचे मिळून एकत्र असतात. समजा गणित बुद्धिमत्ता आहे, सगळीकडे आहे, ते लाईव्ह सगळ्यांना त्या ठिकाणी जॉईन करता येतं. तुम्हाला सुद्धा तुमच्या बॅचवाल्यांना त्या ठिकाणी तो ऍक्सेस असतो. चला तर abhyas katta app download करून घ्या. तलाठी भरतीची सुद्धा या ठिकाणी तुम्हाला तयारी करता येईल. आपले मित्रमैत्रिणी असतील त्यांना सांगत चला. थांबूया, धन्यवाद.